हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया खमंग आणि कुरकुरीत असा पातळ पोह्यांचा चिवडा. हे पहा, पातळ पोहे घेतले आहे, अर्धा किलो घेतले, स्वच्छ साफ करून घेतले आहे. एक वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी मनुके, एक वाटी फुटाण्याची डाळ, एक चमचा मोहरी, एक चमचा तीळ, 2 चमचे पिठी साखर, 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा सुकी कोथिंबीर, पाव चमचा हिंग आणि खोबऱ्याचे काप अर्धी वाटी, अर्धी वाटी कढीपत्त्याची पाने. हे पहा, कढई ठेवली आहे. कढईमध्ये आता आपण पोहे घालून घेऊया आणि एकदम मंद गॅसवर भाजून घेऊया. हे पहा, असे चमचे घ्यायचे आणि आरामात भाजून घ्यायचे. हे पहा, 5 मिनटं लागली आहे. हे पहा, एकदम छानपैकी कुरकुरीत भाजले आहे. मंद गॅसवर भाजून घ्यायचे. कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया. ते छानपैकी खरपूस भाजून घेऊया. खरपूस भाजून घ्यायचे मस्तपैकी कलर चेंज होईपर्यंत. हे पहा, मस्त छान भाजले आहे. आता खोबऱ्याचे काप घालून घेऊया. ते पण छान असे भाजून घेऊया. हे पहा, गॅस फासत करायचा. हे पहा, खोबऱ्याचे काप पण मस्त छान भाजले आहेत. आता मनुके घेऊया, ते पण छानपैकी भाजून घेऊया. हे पहा, मस्त भाजले आहेत. आता फुटाण्याची डाळ घालून घेऊया, ती पण छानपैकी भाजून घेऊया. हे पहा, छानपैकी भाजून झाली आहे. आता कढीपत्ता घालून घेऊया, तो पण छानपैकी भाजून घेऊया. हे पहा, कढीपत्ता छानपैकी खरपूस भाजून घ्यायचा. थोडं मी तेल कमी केलं आहे, त्याच्यामध्ये मिरची घालून घेतली आहे. मिरची छानपैकी खरपूस भाजून घ्यायची आणि मीठ थोडंसं घालायचं. पहिली मी साहित्यामध्ये घेतली नव्हती.
विसरले होते. हे पहा, मिरची पण खरपूस भाजून घ्यायची. आता तीळ मोहरी घालून घ्यायचं आणि हे मसाले सुके ते पण घालून खरपूस भाजायला गॅस बंद करायचा. हे पहा, टोप घेतला आहे, टोपामध्ये आम्ही ते भाजले ना गॅसवर पोहे ते घालून घेऊया. हे पहा, छानपैकी मस्त भाजले. हे पहा, सर्व घालून घ्यायचे. हे पहा, त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे फुटाण्याची डाळ वगैरे घालून घेतली घेऊया. मगाशी घेतली होती ना आपण भाजून ती, आणि फोडणी करून घेतली ती ओतून घेऊया. ती अशी चमच्याने काढून घ्यायची आरामात. हे पहा, त्याच्यामध्ये पिठी साखर घालून घेऊया, आपल्या आवडीनुसार घालून घ्यायची. छानपैकी असं एकजीव करून घेऊया. छान होतो हा चिवडा पातळ पोह्यांचा, तुम्ही पण नक्की करून पहा, खूप छान होतो. हे पहा, एकजीव करून झाला आहे. हे पहा, छान कलर आला आहे, मस्त दिसत आहे, खूप छान झाला आहे पातळ पोह्यांचा चिवडा. हे पहा, कुरकुरीत झाला आहे, तेलकट अजिबात नाही झाला आहे. हे पहा, आपला पातळ पोह्यांचा चिवडा करून तयार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. तोपर्यंत धन्यवाद.